मराठा समाजाच्या संदर्भात मला कोणाच्या सर्टिफिकेटची आवश्यकता नाही आहे. मी जे काही केलंय ते मराठा समाजाला माहिती आहे आणि म्हणूनच जे काही मनोज जरांगे पाटील माझ्या विरुद्ध बोलले त्यानंतर मराठा समाज माझ्या पाठीशी उभा राहिला, त्यांच्या पाठीशी नाही उभा राहिला. दुःख या गोष्टीचं आहे की अशा प्रकारे कोणी कोणाची आई बहीण काढेल. म्हणजे आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सांगतो, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सांगतो, कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला अशीच आमची आई असती सुंदर रूपवती असं सांगून वापस पाठवणारे छत्रपती आणि त्यांचं नाव घ्यायचं आणि लोकांच्या आया बहिणी काढायच्या. पण अध्यक्ष महोदय, माझी त्यांच्याबद्दल तक्रारच नाहीये, माझी तक्रारच नाही त्यांच्याबद्दल. खरं म्हणजे याच्या पाठीमागे कोण आहे तुम्ही म्हणालात ना, हे शोधावंच लागेल. असं आहे, जो महत्वाचा मुद्दा आहे तो शेलारांनी नंतर मांडला आहे, तोच महत्वाचा मुद्दा आहे की या ठिकाणी दगडफेक करणारे जर या ठिकाणी सांगत असतील की आम्हाला दगडफेक करायला कोणी सांगितलं, तुम्ही म्हणालात ना बाळासाहेब की पोलिसांच्या लाठीचार्जमुळे झालं. नाही, लाठीचार्ज महत्वाचा आहेच, त्याच्यामुळे झालंच असेल, पण का झाला लाठीचार्ज? आता हे षडयंत्र बाहेर येत आहे, आता हे लक्षात येत आहे कशा प्रकारे रात्री जाऊन त्या ठिकाणी मनोज जरांगेंना वापस आणणारे कोण आहेत, त्यांच्या घरात जाऊन त्यांना भेटणारे कोण आहेत. अध्यक्ष महोदय, कोणाकडे बैठक झाली ते सांगतायत, मी नाही सांगत आहे, आरोपी सांगतायत. आता आरोपी सांगतायत की यांनी बैठक घेऊन सांगितलं दगडफेक करा. पोलीस आपले नाही आहेत, आपले पोलीस नाही आहेत, आपल्या पोलिसांना मारायचं आणि आपण चूप राहायचं. आणि दुर्दैवाने माननीय बाळासाहेब थोरात साहेब, आपण बीडची घटना विसरला. हे शांततेने झालेलं नाहीये. हो, मराठा समाजाने जे मोर्चे काढले होते ते शांततेनेच झाले होते, यावेळी शांतता नव्हती. ही घरं जाळणं, ती घरं जाळणं, नाही नाही, कशा करता?
नाही नाही, होऊ दे ना, होऊ दे, त्यांचा होऊ दे. नाही ना, उपमुख्यमंत्र्यांचा होऊ दे. असं कसं? आता मी रुलिंग दिल्यानंतर परत बरोबर नाही.
किती वाईट वाटलं.
किती वाईट वाटलं. आमच्या आया बहिणीच्या छाताडावर नाचलात, हा गोळ्या घातल्यावरून तुम्ही, तेव्हा नाही का वाईट वाटलं? आज किती वाईट वाटलं. माझ्या आया बहिणीच्या मुंडक्यावर पाय दिले, वरून मारलं, 20-20 पोलीस हाणत होता एक एक महिलेला. उचलून आपटिता का रे तुम्ही? इटाने हाणता डोक्यात त्यांच्या. तुमचे नुसते आय म्हणलो किती लागलं? आमच्या आया बहिणी उभ्या चिरल्यात तुम्ही, तेव्हा कुठं गेलता? यासाठी नेमणाऱ्या सत्ता हातात आली मग दुरुपयोग करून लोक तो घ्यायला तो इकडे करायला लागला का सगळे? आणि तो यासाठी चौकशाला घेऊन माझ्या आई बहिणीचे मुर्दे पडून देऊ काय मी? नाही पडून देणार. मराठ्यांच्या आई बहिणीवर पोरावर हात उचलणार नाही, उचलून देणार तुला. तो टाक जेलला मी 50 वर्ष सजा भोगायला तयार आहे. आमच्या आई बहिणीच्या डोक्यात चिंदाड चिंदाड झाल्या, चारही बाजूला त्यांना टाके. काय बोलतो? पाय मोडलेत, पाय आपताय गोळ्यात पायात त्या पोरांच्या बी माता माऊलीच्या बी. तुझ्या आईला लागल्यावर बोलशील का? आणि म्हणतो माझ्या पोलिसाला मारलं. हा, त्यावेळेस म्हणतो माझ्या पोलिसाला मारलं. माय बाप मराठ्यांना तुम्हाला सांगतो, आई बहिणी आई बहिणी तुमची असो किंवा तिथल्या मराठ्यांची असो, आंतरवालीतल्या, ती सगळ्यांची रक्षण करा. आपण आपल्या मराठ्यांच्या आई बहिणीचं रक्षण करा. आणि त्या आई बहिणीच्या विरोधात कोणी बोलत असेल त्याला माफ करू नका. हो, ह्यो टोळी जमवायला याच्या हातात सत्ता आहे म्हणून विधान भवनात माझ्या विरुद्ध यासाठी नियमाला लगेच मंजुरी बी, मला जेलला टाकायसाठी लगेच चौकशी सुरू.